रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा ॲपल स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे चांदसैली घाटात मयत पावलेल्याच्या कुटुंबियांना दहा हजार रुपयांची मदत देण्यात आली. समाजमाध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अभिजीत मोरे.
ऐन दिवाळी आणि सणासुदीच्या काळामध्ये अस्तंबा ऋषीच्या यात्रेला गेलेल्या भाविकांवर कालाने काळाने एक घाला घातला आणि आमच्या घोटाणे गावातील आणि इतर भागातील अपघातामध्ये जवळपास आठ मृत्युमुखी पडले आणि त्या अपघातात अनेक बरेच जण जखमी देखील झाले. याची दखल घेत पालकमंत्र्यांनी घोटा मी स्वतः असताना पालकमंत्री आणि आम्ही तिथे घोटाणे गावामध्ये आम्ही त्या ठिकाणी मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना भेट घेण्याकरता गेलो होतो. त्यापूर्वी सकाळी आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला जी जी या अपघातामध्ये जखमी जे रुग्ण होते त्यांना देखील भेटायला गेलो. पालकमंत्र्यांनी त्यांच्या उपचाराकरता तेथील डीन, सिव्हिल सर्जन यांना सर्व आवश्यक त्या सूचना दिल्या आणि त्यानंतर सायंकाळी आम्ही घोटाणे गावामध्ये मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना सांत्वनापर भेट देण्याकरता गेलो होतो. त्या ठिकाणचं दृश्य अतिशय मन हेलावून टाकणारं होतं. हृदयद्रावक अशी ती घटना असल्यामुळे संपूर्ण घोटाणे गावावर त्या ठिकाणी एक शोककळा पसरलेली होती आणि निश्चित जो कोणी त्या गावाला भेट देईल त्यावेळेस निश्चित त्याचं मन हेलावून गेल्याशिवाय राहणार नाही अशी ती गोष्ट होती. एकाच गावातील पाच अतिशय होतकरू तरुण मुलं त्या ठिकाणी या अपघातामध्ये मृत पावले. याचं दुःख सर्व घोटाणे वासियांनाच नाही तर संपूर्ण जिल्ह्याला झालेलं होतं. मुख्य पालकमंत्र्यांनी त्यावेळेस इतर सर्व अधिकाऱ्यांशी, ज्याच्यामध्ये कृषी अधिकारी असतील, तहसीलदार असतील, या सर्वांशी कलेक्टरांना देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि शासनाकडनं जी जी काही त्यांना मदत करता येईल, जे जे काही त्यांना योजना लागू करता येईल या संदर्भात सर्व सूचना पालकमंत्री महोदयांनी दिल्या. मात्र त्या सोबतीत मी तिथं प्रसंगी हजर असताना एक तत्काळ मदत त्यांना काहीतरी दिली पाहिजे असं माझ्या मनाला वाटलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही मृतांना, तिथे घोटाणे गावातील मृतांना दहा हजार रुपये आणि अपघातग्रस्तांना पाच हजार रुपये अशा पद्धतीनं मदत द्यायचं मी त्यांना सरपंच तेथील सचिन धनगर होते, सरपंचांना मी त्या ठिकाणी बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की मी माझ्या पक्षाच्या वतीने एक तत्काळ काहीतरी मदत त्यांना देतो. मी आभारी आहे सर्व घोटाणेवासियांचा की त्यांनी माझी ही मदत स्वीकारली आणि त्या ठिकाणी आज आम्ही ती मदत दिलेली आहे. मी सर्व मृतक कुटुंबियांच्या नातेवाईकांप्रती, सर्व घोटाणे गावाच्या प्रती माझ्या मनपूर्वक संवेदना व्यक्त करतो आणि निश्चित ह्या दुःखाचा डोंगर सांभाळण्याची, हा दुःखाचा डोंगर जो त्यांच्यावर कोसळलेला आहे, याचा पेलण्याची शक्ती परमेश्वर देव, मृत आत्म्याला चिरशांती देव, ही देखील ईश्वराजवळ प्रार्थना.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.